नमस्कार मैत्रिणींनो, मधुच रेडीमेड ब्लाऊजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. एक नवीन कलेक्शन माझ्याकडं आलेलं आहे, तर चला बघूयात कसं आहे ते. तर तुमच्यासमोर मी पार्सल ओपन करून दाखवते आहे. खूप छान अशी क्वालिटी आहे आणि सर्व ट्रॅडिशनल वेअर आहेत. तर तुम्ही बघाल, खूप सुंदर असा रेड फ्रॉक आहे आणि जो कस्टमरने बुक केलेला आहे. तर खूप छान असा हा रेड ड्रेस आहे आणि मस्त अशी चेक्सची साडी आहे आणि त्याला हे सुंदर असे पिंक कलरचे काठ आहे आणि ही एकादशी स्पेशल अशी सुंदर साडी आहे. बघा तुम्ही, ही एकादशी स्पेशल अशी साडी आहे. याच्यावर विठ्ठल आणि रुक्मिणीचं सुंदर असं वर्क केलेलं आहे. चला दाखवते. तर हे या महिन्यातलं खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्ही बघाल, इथे सुंदर अशी डिझाईन आहे आणि हे येलो कलर आहे. याचा पदर युनिक आहे. युनिक म्हणजे याच्यावर विठ्ठल आणि रुक्मिणी यांचं प्रिंट केलेलं आहे. तर बघा, सुंदर असं युनिक हे कलेक्शन आहे. तर सुंदर अशा जांभळ्या कलरमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीचं इथे तुम्हाला पेंट केलेलं दिसेल. तर याच्यामध्ये खूप कलर अवेलेबल आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर बुक. तर हे विठ्ठल रुक्मिणी असं यांचं हे सुंदर असं प्रिंट केलेलं आहे. तर तुम्ही एकादशी निमित्त ही साडी वेअर करू शकता आणि असं हटके लुक तुम्ही करू शकता. तर बघा, खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. सर्वांना वेअर करायला नक्की आवडेल असं हे कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये कलर अवेलेबल आहे. DM करा, मी तुम्हाला सर्व कलर शेअर करते. तर हा मी लेमन कलर मागवलेला आहे. खूप सुंदर असा हा लेमन कलर आहे आणि मस्त अशी डिझायनर साडी आहे. तर बघा, पटपट ऑर्डर बुक करा. तर दुसरी साडी आपण बघतोय, ही पण एकादशी स्पेशल अशी साडी आहे. तर साधारण कर्नाटकी पॅटर्नची ही साडी आहे. ज्यांना असे चेक्स वगैरे पॅटर्न खूप आवडतात त्यांच्यासाठी हा युनिक असं कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये कलर मिळतील. तर बघाल, सुंदर असा हा पदर आहे. सुंदर असा पदर आहे. चेक्स म्हणजे प्रॉपर चेक्समधलीच साडी आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. सॉफ्ट सोबर अशी ही क्वालिटी आहे. तर तुम्हाला देखील वेअर करायला खूप आवडेल आणि याच्यामध्ये कलर मिळतील. DM करा, मी सर्व कलर तुम्हाला शेअर करते. त्याच्यानंतर हा सुंदर असा फ्रॉक आहे. तरी हे फ्रॉक मी भरपूर सेल केलेले आहेत आणि ऑर्डर बुक करून तुम्ही हे फ्रॉक मागवू शकता. तुम्ही हे M to XXL साईजमध्ये हे मिळतात.
खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. बघाल, सुंदर असं मोराचं वर्क केलेलं आहे. तर पैठणी पॅटर्न आहे हा आणि याच्यात हा कॅटलॉग पीस असल्यामुळे एकच सिंगल कलर मिळेल, याच्यात कलर मिळणार नाही. फक्त रेड कलर अवेलेबल आहे. खूप गोड असा हा पीस आहे, तर सर्वांना आवडेल असं आहे. तुमच्या साईज वाईज तुम्ही तुमच्या टेलरकडून हा देखील फिटिंग करून घ्यायचा आहे. तर बघाल, पैठणी पॅटर्न आहे आणि बघाल आतमध्ये लायनिंग दिलेलं आहे. क्वालिटी खूप छान आहे आणि DM करा याच्यासाठी देखील. तर माझा नंबर आहे Madhu's readymade blouse and collection, 9518517960. माझा मेन बिझनेस आहे तो रेडीमेड ब्लाऊजचा आहे आणि त्याचबरोबर अशा सुंदर सुंदर तुम्हाला व्हरायटी देखील साड्यांमध्ये, फ्रॉकमध्ये, घागरा चोलीमध्ये मिळून जातील. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओसह पुढच्या भागात. नमस्ते.